हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि मी तुम्हाला पाठवते रविवारी. आज उपवास सोडण्यासाठी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहे. आज मी तुम्हाला पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पहिली मी डाळ कुकरला शिजायला लावून दिली हरभऱ्याची. अर्धा पातेला हरभऱ्याची डाळ घेतली, म्हणजे 2 ओंजोळभर. त्याला दीड पातेला पाणी टाकलं. मसाल्याची पण तयारी करून घेतली आणि डाळ पण झाली होती. डाळ चाळणीमध्ये काढून ठेवली. कांदा भजीचं पण पीठ मळून ठेवलं. इथं मसाला पण भाजून झाला आणि गूळ कापून घेते मी डाळीमध्ये टाकण्यासाठी. आणि गुळवणी पण ठेवून घेतले एक साईडला मी पाणी आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलं फक्त. याला आमच्याकडे गुळवणी म्हणतात, पोळीसोबत खाण्यासाठी. इथं मसाल्यामध्ये मी खडे मसाले घेतले, ते सगळे भाजून घेतले तेलामध्ये. कांदा पण तेलामध्ये चांगला भाजून घेतला आणि हे वाटून घेतलं मिक्सरला. लगेच मी डाळीमध्ये गूळ पण टाकून घेतलं. डाळीमधला गूळ विरघळेपर्यंत फक्त शिजून दिली डाळ आणि थोडंसं चिमूटभर मीठ पण टाकलं. इथे मी साराला फोडणी देते. आमच्याकडे सारच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतं नक्की सांगा. आता मी पहिलं तेल टाकून घेतलं, त्यानंतर थोडंसं खोबरं, थोडासा लसूण टाकला, थोडा कढीपत्ता टाकला. थोडीशी लाल तिखट टाकते, म्हणजे तर येते तिखट तेलामध्ये टाकलं ना. मसाला टाकला. इथं हे पाणी काढलं होतं, डाळ शिजवली ना, तेच पाण्याने मी मिक्सरचं भांडं पण धुवून घेतलं. आता हे मसाला चांगला शिजवून घेते. इथं मसाला चांगला शिजला, आता मी मसाले टाकून घेते. इथं लाल तिखट टाकते थोडी, हळद, गरम मसाला टाकते थोडा आणि कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ.
हा मसाला परत चांगला शिजून देतो. डाळ गरम गरम होती तेव्हाच मी चाळणीमध्ये वाटून घेतली फुलपात्र्याने अशी. लगेच कुरडई पापडी पण तळून घेतली. या नागलीच्या पापडे घरीच बनवल्या आम्ही आणि कुरड्या पण घरीच बनवतो रव्याच्या. इकडे एक साईडला सार पण होत होता. या कांदा भजीमध्ये मी अजिबातही पाणी नाही टाकलं, एक थेंबसुद्धा नाही टाकलं. तसंच कांद्याला पाणी सुटतं. अर्धा तास तसंच ठेवलं होतं पीठ कालून, मग ते बरोबर भिजून जातं. खूप छान लागतं पाणी न टाकलेली भजी. इथे मी एक साईडला साराला फोडणी देऊन घेत होते. तेल टाकलं, लसूण आणि खोबरं टाकलं थोडंसं आणि कढीपत्ता. याच फोडणीमध्ये थोडीशी लाल तिखट आणि हळद पण टाकली, म्हणजे आमटीला चांगली तरी पण येते. आणि हा तडका मी सारामध्ये टाकणार तेव्हाच कॅमेरा बंद होऊन गेला. आता बनवत आहे पुरणपोळी. पीठ पण चांगलं भिजलं होतं. दोन्ही गोळे एकदम सारखेच घेतले आणि पोळ्या लाटून घेतल्या. इथं पोळ्यांना लावण्यासाठी मी गाईचंच तूप घेतले, तर तेलाचा वापर नाही करत पोळ्यांसाठी. इथे माझा स्वयंपाक सगळा 11 वाजताच झाला होता रेडी. मग नैवेद्य ठेवून दिला आणि मग नंतर आम्ही जेवण केलं. इथे बघू शकता सगळा स्वयंपाक, सारे आणि भात मी इंद्रायणीचा घातला होता. जो भात चिकट होतो ना तो भात घातला होता, तो सारासोबत भात खूप छान लागतो. आणि इथं दूध पण होतं, कोरडाई पापडी आणि kanda bhaji. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.